माय माऊली नमस्कार. संत नामदेव यांची आरती व अर्थ अभिवाचन करत आहे. संत नामदेव. जन्मता पांडुरंगे जिवेवरी लिहिले, अभंग शतकोटी प्रमाण कवित्व रचिले. जय जयाजी भक्तराया जीवलगा नामराया, आरती ओवाळीता चित्त पालटे काया. हे नामदेवा, तुम्ही जन्माला आला तेव्हा पांडुरंगाने तुमच्या जिभेवर कोट्यावधी अभंग रचून कवीचे काव्य कसे असते ते दाखवून दिले. श्रेष्ठ भक्त सर्वांचे जीवलग असलेल्या नामदेवा, तुमचा जय जयकार असो. जय जयकार करून आरती ओवाळली असता शरीर आणि मनाचा उद्धार होतो. द्यावया भक्ती सुख पांडुरंगे अवतार, धरुणिया तीर्थमिशे केला जगाचा उद्धार. भक्तिसुखाचा अनुभव घेण्यासाठी पांडुरंगाने तुमचा अवतार घेतला आणि तीर्थयात्रेच्या निमित्ताने जगाचा उद्धार केला, जगाचा उद्धार केला. प्रत्यक्ष प्रचिती हे वाळवंट परीस केले, हारपले विषमता द्वैतबुद्धी निरसली. याची प्रचिती वाळवंटात पाहायला मिळते. लोखंडाला स्पर्श होता त्याचे सोने होते, त्याप्रमाणे वाळवंटात येणाऱ्या वारकऱ्यांमध्ये भेदभाव द्वैतबुद्धी नाहीशी होते. समाधी महाद्वारे श्री विठ्ठल चरणी, आरती ओवाळी तो परिसा कर जोडुनी, परिसा कर जोडुनी. महाद्वारे असलेल्या श्री विठ्ठलाचे चरणी समाधिस्थ झालेल्या नामदेवांना हात जोडून मी परिसा भागवत आरतीने ओवाळतो, भागवत आरतीने ओवाळतो. नामदेव महाराज की जय.